12 जानेवारी 2026. दैनिक चालू घडामोडी MPSC जागरणद्वारे आजचे महत्त्वाचे प्रश्न. प्रश्न 1. अलीकडेच जागतिक हिंदी दिन कधी साजरा करण्यात आला आहे? पर्याय: ए 8 जानेवारी, बी जानेवारी 10, सी 9 जानेवारी, डी यांपैकी नाही. अचूक उत्तर बी जानेवारी 10. स्पष्टीकरण: जागतिक हिंदी दिन दरवर्षी जानेवारी 10 रोजी साजरा केला जातो, ज्याचा उद्देश हिंदी भाषेची वाढती आंतरराष्ट्रीय उपस्थिती साजरी करणे आणि तिच्या प्रचाराला प्रोत्साहन देणे हा आहे. हिंदी हे केवळ संवादाचे माध्यम नाही, तर ती भारताची सांस्कृतिक ओळख, भावना, परंपरा आणि सामूहिक आठवणी सामावून घेणारी भाषा आहे. जानेवारी 2026 मधील महत्त्वाचे दिवस. 1 जानेवारी जागतिक कुटुंब दिन. 2 जानेवारी जागतिक अंतर्मुखता दिन. 3 जानेवारी आंतरराष्ट्रीय मन शरीर कल्याण दिन. 4 जानेवारी जागतिक ब्रेल दिन. 5 जानेवारी राष्ट्रीय पक्षी दिन. 6 जानेवारी राष्ट्रीय सिद्ध दिन आणि जागतिक युद्ध अनाथ दिन. 9 जानेवारी प्रवासी भारतीय दिन. प्रश्न 2. अलीकडेच कोणाची उत्तराखंड उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी नियुक्ती करण्यात आली आहे? पर्याय: ए न्यायमूर्ती सौमेन सेन, बी न्यायमूर्ती संगम कुमार साहू, सी न्यायमूर्ती मनोज कुमार गुप्ता, डी यांपैकी नाही. अचूक उत्तर सी न्यायमूर्ती मनोज कुमार गुप्ता. स्पष्टीकरण: भारताच्या न्यायव्यवस्थेतील एका महत्त्वपूर्ण घडामोडीत न्यायमूर्ती मनोज कुमार गुप्ता यांची उत्तराखंड उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी नियुक्ती करण्यात आली आहे. सध्या ते अलाहाबाद उच्च न्यायालयाचे न्यायाधीश म्हणून कार्यरत आहेत. ही नियुक्ती सर्वोच्च न्यायालय कोलेजियमच्या शिफारशीनुसार करण्यात आली असून त्याची अधिकृत अधिसूचना केंद्र सरकारकडून जारी करण्यात आली आहे. इतर महत्त्वाच्या नियुक्त्या: न्यायमूर्ती ए मुहम्मद मुस्ताक यांची सिक्कीम उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश म्हणून नियुक्ती करण्यात आली. बेंगळुरू येथील केंद्रीय रेशीम मंडळाच्या संचालक वित्तपदी PS Girisha यांची नियुक्ती करण्यात आली. GI कौन्सिलने आरोग्य विमा परिसंस्थेसाठी S प्रकाश यांची CEO म्हणून नियुक्ती केली. न्यूयॉर्क शहराचे महापौर म्हणून जोहरान ममदानी यांनी शपथ घेतली. भारतीय वायुसेनेच्या उपवायुसेना प्रमुख पदाचा कार्यभार एअर मार्शल नागेश कपूर यांनी स्वीकारला. ह्युंदाई मोटर इंडियाने तरुण गर्ग यांची आपले MD आणि CEO म्हणून नियुक्ती केली. RK Agarwal यांची FCIचे प्रमुख म्हणून नियुक्ती करण्यात आली. राकेश अग्रवाल यांच्याकडे NIA प्रमुखपदाचा अतिरिक्त कार्यभार सोपवण्यात आला. प्रश्न 3. अलीकडेच कोणी युरोपीय संघाचे फिरते अध्यक्षपद स्वीकारले आहे? पर्याय: ए Poland, B Cyprus, C Denmark, D यांपैकी नाही. अचूक उत्तर बी सायप्रस. स्पष्टीकरण: सायप्रसने निकोसिया येथे एका उच्चस्तरीय बैठकीसह युरोपीय संघ परिषदेच्या अध्यक्षपदाचा शुभारंभ केला.
या बैठकीत युक्रेनचे राष्ट्राध्यक्ष वोलोडिमिर झेलेन्स्की, युरोपीय आयोगाच्या अध्यक्ष उर्सुला वॉन डॅर लेयेन आणि युरोपीय परिषदेचे अध्यक्ष अँटोनियो कोस्टा सहभागी झाले होते. सायप्रस, राजधानी निकोसिया, चलन युरो, राष्ट्राध्यक्ष निकोस ख्रिस्तोदोलाइस. प्रश्न 4. अलीकडेच प्रसिद्ध चित्रपट निर्माते बेला टार यांचे निधन झाले आहे. ते कोणत्या देशाचे होते? पर्याय: ए फ्रान्स, बी जर्मनी, सी हंगेरी, डी यांपैकी नाही. अचूक उत्तर सी हंगेरी. स्पष्टीकरण: हंगेरीचे प्रख्यात चित्रपट निर्माते बेला टार यांचे वयाच्या 70व्या वर्षी निधन झाले. ते बालाज बेला स्टुडिओशी संबंधित होते. हंगेरी, राजधानी बुडापेस्ट, चलन फोरिंट, राष्ट्राध्यक्ष तामस सुल्योक. प्रश्न 5. अलीकडेच PIBने कोठे कमला जलविद्युत प्रकल्पाला मंजुरी दिली आहे? पर्याय: ए केरळ, बी कर्नाटक, सी आंध्र प्रदेश, डी अरुणाचल प्रदेश. अचूक उत्तर डी अरुणाचल प्रदेश. स्पष्टीकरण: भारत वेगाने स्वच्छ ऊर्जेच्या दिशेने वाटचाल करत आहे आणि अरुणाचल प्रदेशचा कमला जलविद्युत प्रकल्प या दिशेने एक महत्त्वाचे पाऊल आहे. अलीकडेच सार्वजनिक गुंतवणूक मंडळाने मंजूर केलेला हा मोठा जलविद्युत प्रकल्प केवळ नूतनीकरणक्षम वीज निर्मितीसाठीच नव्हे, तर पूर नियंत्रण, रोजगार निर्मिती आणि भारताचे 2070 पर्यंतचे नेट झिरो उत्सर्जन लक्ष्य गाठण्यासाठी देखील योगदान देईल. अरुणाचल प्रदेश, राजधानी इटानगर, मुख्यमंत्री पेमा खांडू, राज्यपाल के.टी. परनाईक. 20 फेब्रुवारी 1987 रोजी भारतीय संविधानाच्या 53व्या दुरुस्तीनुसार याला पूर्ण राज्याचा दर्जा मिळाला. अरुणाचल प्रदेश संबंधित इतर चालू घडामोडी. अरुणाचल प्रदेशच्या सेयांग खोऱ्यात फुलपाखरांच्या सहा नवीन प्रजातींचा शोध लागला. पूर्वी प्रचंड प्रहार नावाचा त्रिसेवा सराव अरुणाचल प्रदेशात आयोजित करण्यात आला. 69व्या राष्ट्रीय शालेय क्रीडा स्पर्धा 2025चे उद्घाटन इटानगरमध्ये करण्यात आले. अरुणाचल प्रदेशात ब्रिजोपोरस कनाडी ही कवकची नवीन प्रजाती आढळली. केंद्रीय मंत्री जी किशन रेड्डी यांनी अरुणाचल प्रदेशात नामचिक नामफुक कोळसा खाणीचे उद्घाटन केले. भारतीय सैन्याने अरुणाचल प्रदेशात ड्रोन कवच सराव केला. अरुणाचल प्रदेशातील सुबनसिरी नदीवरील 2200 मेगावॅटच्या ओजू जलविद्युत प्रकल्पाला मंजुरी मिळाली. अरुणाचल प्रदेशात पल्लास कॅटचा पहिला छायाचित्र पुरावा मिळाला. प्रश्न 6. अलीकडेच कोणत्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी कर्करोगाचे लवकर निदान करण्यासाठी आशा व्हॅन मोबाईल युनिट लॉन्च केले आहे? पर्याय: ए हरियाणा, बी गुजरात, सी राजस्थान, डी यांपैकी नाही. अचूक उत्तर बी गुजरात. स्पष्टीकरण: गुजरातने प्रतिबंधात्मक आरोग्य सेवा मजबूत करण्याच्या दिशेने एक महत्त्वाचे पाऊल उचलत आशा व्हॅन नावाच्या मोबाईल कॅन्सर स्क्रीनिंग युनिटची सुरुवात केली आहे.
या विशेष वैद्यकीय व्हॅनचे उद्घाटन मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल यांनी गांधीनगरमध्ये केले. ही व्हॅन विशेषतः गावे आणि दुर्गम भागांपर्यंत आरोग्य सेवा पोहोचवण्यासाठी तयार करण्यात आली आहे, जिथे प्रगत वैद्यकीय सुविधांची उपलब्धता मर्यादित असते. गुजरात. राजधानी गांधीनगर. मुख्यमंत्री भूपेंद्रभाई पटेल. राज्यपाल आचार्य देवव्रत. येथे लोकसभा 26, राज्यसभा 11 आणि विधानसभा 182 जागा आहेत. कापूस उत्पादनात गुजरात हे आघाडीचे राज्य आहे. येथे गीर राष्ट्रीय उद्यान, नळ सरोवर तलाव, थोळ तलाव, कांकरिया तलाव, खिजडिया तलाव ही महत्त्वाची ठिकाणे आहेत. गुजरात संबंधित चालू घडामोडी. भारतीय कृत्रिम बुद्धिमत्ता संशोधन संस्थेची स्थापना गांधीनगरमध्ये केली जाईल. World Police and Fire Games 2029च्या 8 शाखांचे यजमानपद गुजरात भूषवेल. रूफटॉप सोलर छतावरील सौर ऊर्जाच्या बाबतीत गुजरात हे आघाडीचे राज्य ठरले आहे. 33 वर्षांनंतर गुजरातला पुन्हा टायगर स्टेट म्हणून घोषित करण्यात आले आहे. गुजरातचे मोढेरा हे भारताचे पहिले ग्रीन टाउन म्हणून प्रमाणित करण्यात आले. राजधानी दिल्ली व्यतिरिक्त गुजरातमध्ये भारत टॅक्सीचे प्रायोगिक तत्वावर कामकाज सुरू करण्यात आले. अर्थ समिट 2025चे आयोजन गांधीनगरमध्ये करण्यात आले. प्रश्न 7. अलीकडेच उपराष्ट्रपती CP Radhakrishnan यांनी कोठे भारतीय भाषांवरील आंतरराष्ट्रीय परिषदेचे उद्घाटन केले आहे? पर्याय: ए चेन्नई, बी बेंगळुरू, सी नवी दिल्ली, डी यांपैकी नाही. अचूक उत्तर सी नवी दिल्ली. स्पष्टीकरण: भारताचे उपराष्ट्रपती CP Radhakrishnan यांनी अलीकडेच नवी दिल्ली येथे आयोजित भारतीय भाषांवरील तिसऱ्या आंतरराष्ट्रीय परिषदेचे उद्घाटन केले. या परिषदेत विद्वान, भाषातज्ज्ञ आणि आंतरराष्ट्रीय प्रतिनिधींनी भारतीय भाषांचे जतन, अभ्यास आणि जागतिक प्रचारावर चर्चा केली. उपराष्ट्रपतींनी नमूद केले की भाषा हे केवळ संवादाचे माध्यम नसून ती संस्कृती, लोकशाही आणि ज्ञानाचा पाया आहे. प्रश्न 8. अलीकडेच आखाती सहकार्य परिषद देशांद्वारे गल्फशील्ड 2026 संयुक्त लष्करी सरावाचा शुभारंभ कोठे करण्यात आला आहे? पर्याय: ए युनायटेड अरब अमिराती, बी ओमान, सी सौदी अरेबिया, डी यांपैकी नाही. अचूक उत्तर सी सौदी अरेबिया. स्पष्टीकरण: आखाती सहकार्य परिषदेच्या GCC दलांनी सौदी अरेबियामध्ये गल्फशील्ड 2026 या संयुक्त लष्करी सरावाचा शुभारंभ केला. या सरावाचा उद्देश सर्व GCC सदस्य देशांमध्ये सामूहिक संरक्षण, युद्धसज्जता आणि कार्यात्मक समन्वय वाढवणे हा आहे.
सौदी अरेबिया, राजधानी रियाध, चलन सौदी रियाल, राजा सलमान बिन अब्दुल अझीझ अल सौद, पंतप्रधान मुहम्मद बिन सलमान अल सौद. तसेच येथे भारतीय राजदूत सुहेल एजाज खान हे आहेत. सौदी अरेबिया. इतर चालू घडामोडी. सौदी अरेबियाने 50 वर्षे जुनी कफाला प्रणाली बंद केली. सौदी अरेबियात P4 जागरूकता कार्यक्रमासह तेलुगू भाषा दिन साजरा करण्यात आला. भारताने दागिने व्यापाराला प्रोत्साहन देण्यासाठी जेद्दामध्ये साजेक्स 2025चा शुभारंभ केला. सौदी अरेबियाने नसुक उमरा सेवा सुरू केली. भारत आणि सौदी अरेबियाने सागरी सहकार्य वाढवण्यासाठी संयुक्त कार्यगटाची स्थापना केली. स्लीपिंग प्रिन्स म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सौदी अरेबियाच्या राजकुमाराचे निधन झाले. भारताने सौदी अरेबियाच्या माडेन कंपनीसोबत 5 वर्षांसाठी DAP खत करार केला. सौदी अरेबियाने टुरिझम नावाचे जागतिक व्यासपीठ लॉन्च केले. प्रश्न 9. अलीकडेच 2025 मध्ये महिलांसाठी सर्वात चांगले शहर कोणते ठरले आहे? पर्याय: ए चेन्नई, बी बेंगळुरू, सी हैदराबाद, डी यांपैकी नाही. अचूक उत्तर बी बेंगळुरू. स्पष्टीकरण: देशातील महिला सुरक्षेच्या बाबतीत बेंगळुरू आणि चेन्नई ही शहरे सर्वात उत्तम शहरे म्हणून समोर आली आहेत. Workplace culture consulting firm अवतार ग्रुपच्या अहवालात हा खुलासा करण्यात आला आहे. Top cities for women in इंडियाच्या चौथ्या आवृत्तीत असे समोर आले आहे की या अहवालात 125 शहरांतील महिलांचा सहभाग होता. प्रश्न 10. अलीकडेच मध्य प्रदेश आणि कोणत्या राज्याने वन्यजीव विनिमय करारावर स्वाक्षरी केली आहे? पर्याय: ए असम, बी ओडिशा, सी उत्तर प्रदेश, डी यांपैकी नाही. अचूक उत्तर ए असम. स्पष्टीकरण: मध्य प्रदेश आणि आसाम जैवविविधतेला प्रोत्साहन देण्यासाठी आणि स्थानिक स्तरावर नामशेष होत असलेल्या प्रजातींचे पुनर्वसन करण्यासाठी वन्यजीवांच्या देवाणघेवाणीवर सहमत झाले आहेत. आसाम, राजधानी दिसपूर, मुख्यमंत्री हेमंत बिस्वा शर्मा, राज्यपाल लक्ष्मण आचार्य. येथे लोकसभा 14, राज्यसभा 07 आणि विधानसभा 126 जागा आहेत. इतर तथ्य: पूर्वेकडील ॲमेझॉन देहिंग पटकाई राष्ट्रीय उद्यानाला म्हटले जाते. आसामच्या चराईदेव जिल्ह्यात असलेल्या अहोम राजवंशाची ढिगाऱ्यासारखी दफन प्रणाली मैदाम येथे आहे. तसेच 2 डिसेंबर हा असोम दिवस म्हणून साजरा केला जातो. आसाम चालू घडामोडी. आसामच्या राज्यपालांनी मूल्य आधारित शिक्षणासाठी संस्कार शाळा सुरू केली. आसामने 0 गेंडा शिकार साध्य केले. बॉम्बे नॅचरल हिस्ट्री सोसायटी जानेवारी 2026 मध्ये सहा गंभीररित्या लुप्तप्राय असलेल्या गिधाडांना आसाममध्ये सोडणार आहे. आसामच्या नुमालीगड रिफायनरी लिमिटेडला 27वा नवरत्न दर्जा मिळाला. इयत्ता 10वीच्या विद्यार्थ्यांना बोर्डाच्या परीक्षेच्या तयारीत मदत करण्यासाठी आसाममध्ये प्रेरणा योजना सुरू करण्यात आली.
आसाम मंत्रिमंडळाने बहुपत्नीत्वावर बंदी घालण्यासाठी विधेयकाला मंजुरी दिली. आसामच्या बोडो लोकांच्या बाथौ धर्माला स्वतंत्र जनगणना कोड मिळाला. प्रश्न 11. अलीकडेच कोणत्या राज्याने भारताचे पहिले डीपटेक स्टार्टअप धोरण लॉन्च केले आहे? पर्याय: ए गुजरात, बी महाराष्ट्र, सी तामिळनाडू, डी यांपैकी नाही. अचूक उत्तर सी तामिळनाडू. स्पष्टीकरण: भारताच्या नवोपक्रम परिसंस्थेला मोठी बळकटी देत तामिळनाडूने देशातील पहिले समर्पित डीपटेक स्टार्टअप धोरण जाहीर केले आहे, ज्यामुळे विज्ञान आधारित उद्योजकतेसाठी एक राष्ट्रीय मानक प्रस्थापित झाले आहे. तामिळनाडू, राजधानी चेन्नई, मुख्यमंत्री एम. के. स्टालिन, राज्यपाल आर. एन. रवी. येथे लोकसभा 39, राज्यसभा 18 आणि विधानसभा 234 जागा आहेत. तामिळनाडू घडामोडी. तामिळनाडूच्या इरोडमध्ये रामानुजन डिजिटल संग्रहालयाचे अधिकृत उद्घाटन करण्यात आले. तामिळनाडू सरकारने कावेरी खोऱ्यात उदमांजर संवर्धन उपक्रमाचे अनावरण केले. एडीबीने तामिळनाडूतील चेन्नई मेट्रो विस्तारासाठी 240 दशलक्ष अमेरिकन डॉलर्सच्या कर्जाला मंजुरी दिली. चेन्नई हे रिअल टाइम पूर अंदाज प्रणाली सुरू करणारे पहिले शहर बनले. तामिळनाडू सरकारने वन्यजीव संवर्धनासाठी 1 कोटी रुपयांचा विशेष अर्थसंकल्प जाहीर केला. भारतीय तटरक्षक दलाने 10वा राष्ट्रीय स्तरावरील प्रदूषण प्रतिसाद सराव चेन्नईमध्ये आयोजित केला. तामिळनाडूमध्ये स्थित पालकच्या खाडीतील भारताच्या पहिल्या ड्युगोंग संवर्धन राखीव क्षेत्राला IUCNची मान्यता मिळाली. तामिळनाडू सरकारने कलईमामणी पुरस्कारांची घोषणा केली. प्रश्न 12. अलीकडेच IATAचा भाग बनणारी भारताची पाचवी एअरलाईन कोणती ठरली आहे? पर्याय: ए विस्तारा, बी आकासा air, C air India express, D यांपैकी नाही. अचूक उत्तर बी आकासा एअर. स्पष्टीकरण: 2020मध्ये स्थापन झालेली भारताची सर्वात नवीन एअरलाईन आकासा एअर आता इंटरनॅशनल एअर ट्रान्सपोर्ट असोसिएशन IATAची सदस्य बनली आहे. IATA जगभरातील 360हून अधिक एअरलाईन्सचे प्रतिनिधित्व करते आणि जागतिक हवाई वाहतुकीचा 80% पेक्षा जास्त वाटा हाताळत. ही सदस्यता वेगाने वाढणाऱ्या आकासा या भारतीय एअरलाईनसाठी एक महत्त्वाची उपलब्धी मानली जात आहे. आता मागील व्हिडिओतील प्रश्न. अलीकडेच भारताची पहिली हायड्रोजन चालित ट्रेन कोणत्या राज्यात धावेल? पर्याय: ए ओडिशा, बी हरियाणा, सी राजस्थान, डी यांपैकी नाही. अचूक उत्तर बी हरियाणा. आता सर्वात महत्त्वाचे उजळणी प्रश्न. भारत हा जगातील सर्वात मोठा तांदूळ उत्पादक देश बनला आहे. पारंपरिक टपाल सेवा बंद करणारा डेन्मार्क हा जगातील पहिला देश ठरला आहे.
राजस्थानच्या नागौरी अश्वगंधाला GI tag मिळाला. इफ्को साहित्य सन्मान 2025 मैत्रेयी पुष्पा यांना प्रदान करण्यात आला. दक्षिण ध्रुवापर्यंत स्कीइंग करणारी सर्वात तरुण भारतीय महिला काम्या कार्तिकेयन ठरली आहे. पश्चिम बंगालमधील मुरीगंगा नदीवरील गंगासागर सेतूची पायाभरणी करण्यात आली. कर्नाटकने महाराष्ट्राचा पराभव करून 44वी ज्युनियर राष्ट्रीय खो खो चॅम्पियनशिप जिंकली. पंतप्रधान मोदींनी लखनौमध्ये राष्ट्र प्रेरणा स्थळचे उद्घाटन केले. चीनच्या सुपरकंडक्टिंग मॅग्लेव वाहनाने अवघ्या 2 सेकंदात 0 ते 700 किलोमीटर प्रति तास वेगाचा जागतिक विक्रम केला. इस्रायलचा 2026चा शांतता पुरस्कार डोनाल्ड ट्रम्प यांना मिळेल. सदानंद दाते महाराष्ट्राचे नवीन DGP बनले आहेत. भारत जपानला मागे टाकून जगातील चौथी सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनला आहे. भारत आणि न्यूझीलंड यांनी मुक्त व्यापार करारावर सहमती दर्शवली आहे. उर्मिला सत्यनारायणन यांना नृत्य कलानिधी पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. जर्मनीने अधिकृतपणे 2026 सालासाठी G7चे अध्यक्षपद इटलीकडे सोपवले. IIT पाटणाने संशोधनाला चालना देण्यासाठी सुपर कॉम्प्युटर लॉन्च केला. उत्तर प्रदेशातील लखनौमध्ये दृष्टीहीनांसाठी पहिली ब्रेल लायब्ररी उघडण्यात आली. पश्चिम बंगालच्या पहिल्या महिला मुख्य सचिव म्हणून नंदिनी चक्रवर्ती यांची नियुक्ती करण्यात आली. कशावती हा गोव्याचा तिसरा जिल्हा बनला आहे. आता तुमच्यासाठी प्रश्न, अलीकडेच कोणत्या राज्यात पेपरलेस कोर्टची सुरुवात झाली आहे? पर्याय A Kerala, B Odisha, C Madhya Pradesh, D यांपैकी नाही. याचे उत्तर कमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. उद्या पुन्हा भेटू पुढील भागात. धन्यवाद.